मला बाई आज आंबे आणले गेलते मार्केटला. आत्ता 9 वाजता आलो आम्ही, जरा काम होतं, जरा तर गेलो होतो. तर तिथं ना लय म्हणजे लय टेन्शनची गोष्ट आहे. येता येता तरी पण मी आणले आंबे. ते उद्या आमरस करूया. कसे आहेत आंबे? दौंडपेक्षा बरे आहे तिकडे, एवढे महाग नाही, 100 रुपये किलो. उशीर झाला म्हणून आम्ही जेवण पण बाहेरनंच आणलं. बघा, पाव आणले, परोठे आणले बाहेरनं, चिकन काय ते चना मसाला आणलं. तर आम्ही तिघं जेवायला म्हणजे कधी जाऊन जेवण बनवायचं. आणलं जेवण. हा दिवसभर काही व्हिडिओ काढलाच नाही, आत्ता काढला. मार्केटमध्ये गेलो आणि ना माझं गळ्यातलंच खाली पडलं. मग मी बरं नशीब माझ्या इथं एक असं ओढणी पाठीमागे गुंतलं आणि ओढणी तुटलं, म्हणून ते मला म्हणलं काय झालं, मग बघते गळ्यातलं पटकन हातातनं घेतलं. बघा गळ्यातलं असं काय झालं, असं तुटलं आणि असं ओढणी टाकून असं इकडं पडलं. म्हणूनच मानव काय झालं बघतोय तो गळ्यातलं हातात. नशीब म्हणजे नाही का, बसले होते मी तिथं, तर ते ATMचं काम होतं, तर तिकडे गेलो होतो. त्याच्यातनं तिथं मी बसलेले तर तिथं सापडलं. हरवलं असतं तर बरोबर 50,000ला बांबू लागला असता. हे माझ्या लग्नातलं गळ्यातले, लग्नातलं म्हणजे वडिलांनी माझ्या सुनमुख बघायचे सासरचं करतात, पण त्यांनी नव्हतं बघितलं कोणी. हे माझ्या वडिलांनी 5 दिवसांनी गेली होती ना, माझ्या वडिलांनी मला हे गळ्यातलं केलं होतं. माझ्या वडिलांची आठवण तर तशी सगळीच आहे माझी, सगळे डाग दागिने सगळं माझ्या वडिलांनीच घेतलेले. पण ह्यात त्यातली एक माझ्या वडिलांनी घेतलेल्या साड्यापासून माझ्याकडे सर्व ब्लाऊज, साड्या सगळं म्हणजे माझ्या सगळंच माझ्या वडिलांनी घेतलेले. पण सोनं पण माझ्याकडे भरपूर आहे, पण हे पण माझ्या वडिलांनी लग्नात घेतलेलं. 5 दिवसांनी जेव्हा जाते ना तेव्हा माझ्या वडिलांनी मला घेतलं. हरवलं असतं तर मी किती मिस केलं असतं. आणि सोनं बी किती महाग झाले, बरोबर 50,000 वरनं जास्त गेले असते. की आपल्या माणसाची आठवण जी असते ती आपण जपली पाहिजे. मी आता इथून पुढं काळजी घेईन. कसं हे दोऱ्यामधलं आहे ना, त्याच्यामुळं मग हे तुटलं नाही, पण हे स्क्रू आहे ना, स्क्रू तुटला आणि त्याची थ्रेड खराब होऊन ते तुटून पडलं. पण नशीब मी बसले होते त्या जागा पडलं म्हणून. जर रस्त्याने कुठं असतं पडलंच असतं, रस्त्यानेच होते मी मार्केटमध्ये, रस्त्याने पडलं असतं तर नसतं सापडलं. पण माझ्या आजपर्यंत माझ्याकडून कधीच काय हरवलं नाही आणि एवढी काळजी तर मी घेते, पण आज मला त्याच्यामुळं काहीच करमलं नाही. हरवलं तर अण्णांची आठवण होती.
तर लई हुळहुळ लागली होती मनाला, तर म्हणलं चला आता एक व्हिडिओ तर बनव, सकाळी सगळे शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आजच्या दिवस गळा असाच ठेवावा लागणार आहे. आहे माझ्याकडे तसे गळ्यातले भरपूर, पण आता ते कसे नवीन आहेत आणि नाही आता हे वापरायचे तर रोज उद्या हे करून परत रिपेअर करून आणून घालेल.